माहिती दिल्याबद्दल. मराठा आरक्षणासंदर्भातल्या आंदोलनाचं काय, आज संभाजीराजे आपली भूमिका या संदर्भातली स्पष्ट करतायत. पत्रकार परिषद काही वेळामध्ये सुरू होईल. हे थेट प्रक्षेपण आपण बघतो आहोत.
सकल मराठा समाज
संभाजीराजे पत्रकार परिषद घेत आहेत.
यांचं आरक्षण रद्द झाल्यापासून आम्ही सर्वजण दुखी झालो होतो आणि याच वेळी सरकारमधले लोक असतील किंबहुना जे विरोधी पक्षातले लोक असतील यांनी एकमेकाच्यावर ताशारे उडवायला सुरुवात केली होती. मी अस्वस्थ झालो आणि समाज अस्वस्थ झाला, कारण का आम्हाला पर्याय पाहिला होता. तुम्ही काय भांडता त्यात आम्हाला काही घेणं देणं नव्हतं, कारण का जे सत्तेत आहेत त्यांना वाटलं की मागच्या सरकारने जो कायदा केलेला आहे हा फुल प्रूफ कायदा नव्हता आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांना वाटलं की जे मांडणी वकिलांनी करायला पाहिजे होती ती काही बरोबर झाली नाही. पण ह्याच दोघांच्या ह्याच्यात समाजाला काही मिळणार नव्हतं आणि म्हणून सकल मराठा समाजाच्या राज्याच्या लोकांनी ठरवलं की आम्हाला पर्याय काय किंवा सोल्युशन काय ह्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. समाजाने आपली भावना 58 मोर्चाच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. समाजाने ज्या काय त्यावेळीच्या मागण्या असतील त्यावेळी सुद्धा त्या त्यांनी बोलून दाखवलेले आहेत आणि परत एकदा समाजाला वेठीस धरून समाजाला रस्त्यावर आणायचं का आपण सर्वजणांनी? आपण समाजाला दिशा द्यायची काय समाजाला दिशाहीन करायचं? आम्हाला असं वाटलं की समाजाला न्याय देण्याची भूमिका ही आमची सर्वांची आहे, म्हणून आम्ही ठरवलं की आता समाज बोललाय, आम्ही बोललोय. आम्ही म्हणजे कोण? ज्यांनी समाजासाठी लढा उभा करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रेम केले ते म्हणजे समन्वयक असतील किंवा अनेक लोक असतील. आम्ही बोललोय. आता वेळ निश्चित आलेली आहे, कारण का हा विषय खऱ्या अर्थाने न्यायालयातला आणि सरकार दरबारीतला विषय असेल, राज्यातला असेल किंवा सेंटरचा असेल, म्हणून लोकप्रतिनिधींनी बोलावं. आणि म्हणून आम्ही 2 मूक आंदोलन किंबहुना 5 मूक आंदोलन जाहीर केले.
कोल्हापूर, नाशिक, रायगड, अमरावती आणि संभाजीनगर. त्यातला पहिला मूक आंदोलन हे कोल्हापूरला शाहू महाराजांच्या समाधीस्थळी, ज्या शाहू महाराजांनी देशातलं पहिलं आरक्षण 1902ला दिलं होतं 50%, ज्यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा समावेश होता. कोल्हापूरच्या मूक आंदोलनानंतर आम्ही नाशिकचं मूक आंदोलन आज झालं. या दोन्ही मूक आंदोलनाला सर्व मंत्री महोदय, सर्व खासदार, सर्व आमदार हे उपस्थित होते. हे सगळं होत असताना कोल्हापूरचं मूक आंदोलन झाल्यानंतर तिथंच पालकमंत्र्यांनी आणि तिथले कॅबिनेट मंत्री नामदार मुश्रीफ यांनी जाहीरपणाने आपल्या भाषणात सांगितलं की सरकार आपल्याला निमंत्रित करते लवकरच्या लवकर. आता अनेक लोकांची इच्छा होती की आपण त्यांना भेटायला नको लगेच, पण शेवटी समाजाचे प्रश्न सुटायला पाहिजे. म्हणून आम्हाला सुद्धा सरांना वाटलं नुसतं समाजाच्यावर खेळ करून चालणार नाही, तर आम्ही लगेच त्यांची भेट घेतली. भेट घेऊन अनेक विषयावर चर्चा झाली. 3 तास ही सह्याद्रीवर मीटिंग चालू होती. तर मला परत एकदा सांगायचं आहे की तिथं चर्चा काय झाली हे पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना समजणं गरजेचं आहे, म्हणून मी थोडक्यात त्याचा आढावा सुद्धा घेतो. पहिली मागणी आमची काय होती की तुम्ही सांगा की ही राज्याची जबाबदारी आहे की केंद्राची जबाबदारी आहे. आणि तिथं मग त्यांना पूर्वीच मी मुंबईच्या प्रेसमध्ये मी सांगितले होते कुठले सोल्युशन्स आहेत, कुठले पर्याय आहेत. त्यातला पहिला पर्याय कुठला की रिव्ह्यू पिटिशन, जे राज्य शासनाच्या हातातला विषय. आणि रिव्ह्यू पिटिशन जर का टिकलं नाही तर आपल्याला क्युरेटिव्ह पिटिशनला जात आहे. मग क्युरेटिव्ह पिटिशन हे भोसले समिती जी स्थापन झालेली आहे त्यांनी सांगितलं ते घ्यायची काही गरज नाही. मग राहतो कुठला पर्याय? जर का रिव्ह्यू पिटिशन गेलं तर तुम्हाला एकमेव पर्याय राहतो तो म्हणजे 338 ब च्या माध्यमातून आपल्याला आयोग स्थापन करावं लागेल, परत एकदा SEBC व्हावं लागेल आणि मग ते राज्यपालांच्याकडे जाणार. राज्यपाल हे राष्ट्रपतींच्याकडे हा अहवाल देतील. राष्ट्रपती 342 अ च्या माध्यमातून केंद्रीय मागासवर्गीय आयोगाकडे जर द्यायची इच्छा असेल त्यांना ते देऊ शकतात सगळं डाटा, आणि ते मग राज्य मागासवर्गीय आयोगाकडे डाटा घेऊन परत त्यांच्याकडे स्वतः घेणार आणि मग पार्लमेंटला द्यायची इच्छा असेल तर राष्ट्रपतींच्या माध्यमातून ते देऊ शकतात.
तर मी सरकारला काय सांगितलं की तुम्ही हे केव्हा फाईल करताय, तर त्यांनी लगेच त्या मिनिटाला सांगितलं रिव्ह्यू पिटिशन हे येत्या गुरुवारी हे रिव्ह्यू पिटिशन सरकारच्या वतीनं फाईल केलं जाईल. मी त्यांना दुसरी सूचना केली, हे सगळं करत असताना तुम्ही पॅरलली हा दुसरा मार्ग सुद्धा तुम्ही इम्प्लिमेंट करा, अंमलात आणा. तर त्यांचा मतप्रवाह असा होता थोडासा की आपण जर इकडनं गेलो तर थोड्यांना वाटणार की आपण रिव्ह्यू पिटिशन हरलोयच, आपण त्यात काय साध्यच होणार नाही, म्हणून दोन मतप्रवाह आहेत. पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, पण तुम्ही आयोग स्थापन करू नका, पण त्याचं होमवर्क, ज्या काही गोष्टी लागतात, ज्या काही त्रुटी असेल गायकवाड कमिशनमध्ये त्याचे तर तुम्ही काम सुद्धा सुरू करू शकता. तर त्याला त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवला. हे झालं तुमच्या आरक्षणाच्या बाबतीत. आता माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ज्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मूक आंदोलन हे सुरू झालेलं आहे, ते म्हणजे की या 17 मागण्या ज्या आपण पूर्वी दिल्या होत्या त्या 17 मागण्या एवढ्या मोठी लिस्ट देण्यापेक्षा आपण 5 ते 6 मुख्य मागण्या हे सरकारच्या पुढे मांडू, ज्या तुमच्या हातात आहेत. त्याला काय सर्वोच्च न्यायालयाकडे जायची गरज नाही, त्याला तुम्हाला उच्च न्यायालयाकडे जायची गरज नाही. आणि पहिली मुख्य मागणी आमची ही होती जी खऱ्या अर्थाने कणा येतो, जे हृदय मराठा समाजात, ते म्हणजे सारथी. त्या सारथीच्या बाबतीत तर 1.5 तास चर्चा झाली. त्यातले प्रमुख गोष्टी मी तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो की ते सारथीमध्ये 8 विभागीय कार्यालय ह्याची त्यांनी मंजुरी दिली. अनेक जिल्ह्यात उपकेंद्र व्हायला पाहिजे ते आम्ही त्यांना मागणी केली. आणि कोल्हापूरचं उपकेंद्र हे परवाच त्यांनी अजितदादा पवार उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला मिटिंग लावली होती पुण्यात शनिवारी, तिथं चर्चा झाली. सारथीच्या अनेक प्रश्नांबद्दल पूर्ण कमिटीच्या पुढं सगळ्यांची चर्चा झाली, आम्ही सगळेजण तिथं होतो. आणि तिथं कोल्हापूर उपकेंद्र ताबडतोब सुरू करण्याचे आदेश हे उपमुख्यमंत्र्यांनी ज्यांच्याकडे सारथी आहे त्यांनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, व्हाईस चान्सलरना फोन केला. आणि मला आज आनंदाने सांगायचं आहे की खुद्द स्वतः नामदार सतेज पाटील जे कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत ह्यांनी सगळ्या जमिनी तिथं पाहिल्यात. 3 जमिनी पाहिल्यात, त्यातली एक जमीन काय ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चर तयार असलं तरी ते पसंत पडली नाहीये. पण राजाराम कॉलेज जे जुनं कॉलेज आहे तिथं एक 5 एकरचा कॅम्पस आहे आणि चांगली जुनी बिल्डिंग आहे, तिथं नवीन बिल्डिंग आहे, ती घ्यायची. किंवा शिवाजी विद्यापीठमध्ये एक 2 एकर काय 3 एकरच्या कॅम्पसमध्ये नवीनच सारथीची बिल्डिंग उभा करायची.
ही जागा फायनल करण्यासाठी येत्या राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी 26 जूनला मी आणि सर्व पालकमंत्री असतील, मंत्री महोदय असतील, ते जातील आणि जागा फायनल करतील आणि कोल्हापूरचं उपकेंद्र लगेच सुरू होणार. असे अनेक सारथीच्या बाबतीत चांगल्या चर्चा झाल्या. तारादूत, ज्या तारादूत त्यांनी सांगितलं होतं आम्ही सुरू करणार नाही, तर ते तारादूत सुरू होते. आता ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता, सारखा तो भिजत होता, तो म्हणजे स्वायत्तता. त्यांनी आम्हाला डॉक्युमेंटच दाखवला की हे बघा राजे सगळ्यांना, की स्वायत्तता ही आम्ही पूर्णपणे सारथीला दिलेली आहे. एकदा फायनान्स मंजूर झाला की तिथल्या लोकांना तिथं वर जायची मागणी करायची गरज नाही. खाजगी डायरेक्टर जर घ्यायचे असेल राजे, ते सुद्धा आपण घेऊ म्हटले. खाजगी म्हणजे समाजातले जे चांगले काम करणारे. मी परखडपणाने त्यांना सांगितलं, मला त्याचा काही इंटरेस्ट नाही वैयक्तिक संभाजी छत्रपतींना. सारथीचा विषय झाला, तिथं वसतिगृह, दर जिल्ह्यात एक वसतिगृह पाहायला आमची मागणी होती. त्या 36 जिल्ह्यात 23 वसतिगृहामध्ये कुठं कुठं जागा आहे, किंबहुना जागा नसली तर बिल्डिंग आहे, ह्याची लिस्ट काढलेली आहे 23 जिल्ह्यांची. नांदेड असेल, संभाजीनगर असेल, पुण्यात तर सुरूच होते काम लगेच, ठाणे असेल, असे 23 जिल्ह्यांची लिस्ट त्यांनी आपल्यासमोर तिथं ठेवली. हा दुसरा मुद्दा. मागाशी सारथीच्या बाबतीत अनेक विषय राहिला, म्हणजे जे आपण 1000 कोटी रुपये मागितले होते ते अजितदादांनी एकाच शब्दात मला सांगितलंय राजे की त्याची सुद्धा 21 दिवसात जे आपण ज्यावेळी परत भेटणार आहे, बऱ्यापैकी चांगली अमाऊंट हे तुम्हाला आम्ही जाहीर करणार आहे, जे मराठा समाजाला बरं वाटेल अशी. म्हणून मी आज तो आकडा मी सांगण्यापेक्षा ते स्वतः ते सांगतील. तिसरा विषय होता की अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळमध्ये सुद्धा अनेक गोष्टी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याच्यावर सुद्धा त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिले की ताबडतोब बसा, ज्या मागच्या वेळीच्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी दुरुस्त करायला पाहिजेत. उदाहरण, 10 लाख रुपये जे कर्ज होतं ते 25 लाख रुपये कसं करता येईल, त्याच्या ज्या जाचकटी आहेत त्या शिथिल कशा करता येतील, ह्याच्यावर सुद्धा नियोजन चालू झालेलं आहे. चौथा, जे मागासवर्गीय म्हणण्यापेक्षा ओबीसीना ज्या सवलती मिळतात शिक्षणात, त्या सुद्धा सवलती आपल्या मराठा समाजाला मिळाव्यात त्याच्यासाठी वर्किंग सुरू झालेलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे 2185 मुलांच्या नोकऱ्या आणि ज्या 2014 पासून ज्या ESBCच्या ज्या अडकलेल्या नोकऱ्या आहेत ह्यांच्यावर का तुम्ही निर्णय घेत नाही? सर्वोच्च न्यायालयाने तर त्या 2185 वर बोलले, त्याच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं, खुद्द अटॉर्नी जनरलनी सांगितलं की आपण जर त्यांना आता नोकऱ्या दिल्या तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो, कारण का अनेक लोकांना सिलेक्शन झालेलं आहे पण नियुक्त्या दिल्या नव्हत्या आणि जर तुम्ही डायरेक्ट नियुक्त्या दिल्या तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकते. पण त्यांना आम्ही पर्याय सांगितला, ठीक आहे आपल्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करायचं नाही आहे, पण तुम्ही खास बाब, विशेष बाब म्हणून देऊ शकता आणि आजपर्यंत दिलेले आहेत, किंवा सुपरन्युमररीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला करता येतो का अधिसंख्य जागेच्या माध्यमातून, हा सुद्धा पर्याय आम्ही त्यांना दिलेला आहे. आता हे सगळं करायला बहुतांश मागण्या त्यांनी सगळ्या मान्य केल्या, पण हे सगळं करायला त्यांना कमीतले कमीत 21 दिवस लागण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्ही सगळ्या तुमच्या बहुतांश मागण्या मान्य केल्यात, पण आम्हाला ह्या 21 दिवस हे द्यावेत तुम्ही, जेणेकरून आमचं होमवर्क किंवा जे प्रशासकीय ज्या गोष्टी असतात त्या करण्यासाठी आम्ही जोरात युद्ध पातळीवर सिस्टम लावू. म्हणून आम्ही आज भूमिका काय घेतली, आज नाशिकला आम्ही सगळेजण एकत्र जमलो होतो, सगळे राज्याचे समन्वयक आलेले आहेत आणि राज्याच्या समन्वयकांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या वतीनं मी सांगतो की आम्ही ठरवलंय आंदोलन काय आम्ही थांबवत नाहीये, आंदोलन आम्ही काय थांबवत नाहीये, पण सरकारने बहुतांश मागण्या पूर्ण केल्या असल्यामुळं या मागण्यांच्या उर्वरित मागण्यांच्या प्रशासकीय पूर्ततेसाठी सरकारला कमीत कमी 21 दिवस लागणार आहेत. म्हणून त्यानुसार या वेळेत सरकारने उर्वरित मागण्या अंतिम निर्णय घ्यावा या 21 दिवसात, किंबहुना मी म्हणे एक महिना घ्या. तुम्ही या एक महिन्यात जर का निर्णय घेतले नाहीत तर मग आम्हाला पुढची आंदोलनाची पुढची दिशा ठरवावी लागेल. आमची इच्छा नाहीये 36 जिल्ह्यात जायची, तुम्ही निर्णय घ्या. जसं तुम्ही आता सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही पुढाकार घेतलाय अनेक मागण्याच्या बाबतीत, तसं या ज्या थोड्या गोष्टी राहिल्या त्यात सुद्धा तुम्ही पूर्तता लावा, आम्ही तुमचं स्वागत करू.
आरक्षणाचा लढा हा लढा चालूच राहणार आहे, यात काय दुमत नाही आहे. पण त्याला सुद्धा जसं त्यांनी रिव्ह्यू पिटिशन गुरुवारी फाईल करणार आहेत, पॅरलली त्यांनी सुद्धा तो 338 बचा जो पाथ आहे, पॅसेज आहे, तो सुद्धा त्यांनी सुरुवात करावा असं मी त्यांना विनंती केलेली आहे. मला वाटते मी सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. परत एकदा हे मी तेच तेच मी ते म्हणजे तेच तेच वाच म्हणजे बोलायची माझी इच्छा नाही. आपले काय प्रश्न असतील तर मी उत्तर देईन.
राजे, कोल्हापूरला आपण एल्गार पुकारला. ती तीन गोष्टी, तीन स्टेप आमच्या डोळ्यासमोर येत आहेत. कोल्हापूर, मुंबईची बैठक आणि नाशिकचं आंदोलन. कोल्हापूरला आपण एल्गार पुकारला, थोडा प्रश्न वेगळा आहे. त्यावेळेस आपला शर्ट डार्क काळा होता. मुंबईला बैठकीमध्ये त्याचा हलकासा रंग बदलला. आज नाशिकला अजून थोडा कमी लाईट होत चाललाय. काय झालंय म्हणजे की नेमकं सकारात्मक दृष्टिकोन बदलतोय म्हणून असं काही शर्टाचे रंग बदलताय, काय सांगाल?
नाही, मला आठवते की पहिली प्रेस ही नाशिकलाच झाली होती, त्यावेळी हाच प्रश्न मला कोणीतरी विचारला होता. त्यावेळी मी काळा शर्ट घातला होता. त्याच्यानंतर मी मुंबईच्या मीटिंगला गेल्यावर जरा आणि कुर्त्यावर गेलो मी. आज जरा फिक्का झालाय. याचा अर्थच असा आहे की ज्या मागण्या आमच्या आहेत त्या मार्गी लागा म्हणजे त्याचा मार्ग निघायला लागलेले आहेत. आणि ज्यावेळी जर मार्ग चांगला निघत असेल तर लवकरच्या लवकर पांढरा शर्ट कुर्ता घालतो, या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आहे. पण माझी इच्छा नाही आहे की लॉंग मार्च हा पुणा टू मुंबई किंवा मुंबई पुणे टू विधानभवन हे काढावा, नाहीतर मला काळी विजार सुद्धा घालावा लागेल. मग
नाही, असं म्हणतात कारण संभाजीराजांच्या आंदोलनाचे रंग ते जो पेहराव करताय त्यातनं व्यक्त होतात.
हे शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्या आयडिओलॉजीकडनं मधून मी शिकलोय की आयुष्यभर लढाई करायची नसते. कुठं लढाई करायची, कुठं तह करायचा, कुठं कौतुक करायचं, कुठं स्वागत करायचं, या दृष्टिकोनातून माझी कामकाज चालू आहे. ते समाजासाठी, माझ्यासाठी नाही.
रणनीती आहे.
पण आता तात्पुरतं मग एक महिनाभर मागे घेतलाय का तुम्ही रायगड, अमरावती आणि औरंगाबाद?
नाही, मागं घेतलं असं मी म्हणणार नाहीये. आता त्यांनी स्वतः 21 दिवस मागितलेले आहेत. मी म्हणतो 1 महिना घ्या, पण ज्या मागण्या प्रशासकीय पूर्ततेसाठी जो वेळ लागतो तर ते तुम्ही मार्गी लावा, तोपर्यंत आम्ही थांबलोय.
चालेल.
पण मग आंदोलन स्थगित झालं असं म्हणायचं का?
हा
आंदोलन स्थगित झालं असं म्हणायचं?
नाही नाही, स्थगित नाही, स्थगित झालं नाही.
एक महिन्यासाठी
1 महिन्यासाठी त्यांनीच वेळ मागला, कारण प्रशासकीय अनेक गोष्टी आहेत. आंदोलन चालूच राहील. मध्ये आमच्या बैठका सुद्धा होणार आहेत. मी अनेक अनेक आणि ह्या अनेक महिन्यात, या महिन्याभरात माझ्या अनेक ठिकाणी माझ्या बैठका सुद्धा होतील अनेक अनेक जिल्ह्यात.
म्हणजे लॉंग मार्च तुम्ही पुढे ढकलला एक महिना.
दौरा चालूच राहणार आहे.
नाही, एक महिना पुढे ढकलला लॉंग मार्च असं.
नाही, लॉंग मार्च नाही, नाही लॉंग मार्च मी म्हटलं नाहीये.
नाही, मूक आंदोलन आहे.
हा हा
मूक आंदोलन,
फक्त रायगड
मूक आंदोलन.
मूक आंदोलन पुढे ढकललंय 1 महिन्यासाठी म्हणा.
एक महिनाभर. पण
आणि लॉंग मार्च.
आजपासून एक महिना.
असं समजा.
नाही, ऐका ऐका, एक महिना पुढे ढकल, पण त्याच्यामध्ये राजेंनी सांगितलेलं आहे मध्ये आमच्या जिल्हा वाईज बैठका या संदर्भात होणार आहे, म्हणजे आंदोलन थांबलेलं नाही, तो फक्त सरकारला तेवढा वेळ, पण दौरा राजेंचा हा कंटिन्यू चालू असणार आहे. त्याच्यात अनेक जिल्ह्यांना आम्ही घेणार आहोत, त्या जिल्हा वाईज राजे जाऊन त्या त्या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षणाच्या सगळ्या भूमिका मांडणार आहे.
ज्या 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 ठिकाणी आमचं मूक आंदोलन होणार होतं, म्हणजे उदाहरण संभाजीनगर असेल, रायगड असेल, अमरावती असेल, त्या ठिकाणी माझ्या बैठका असणारच.
महाराज, एक प्रश्न असा उपस्थित होतोय, जर सरकारने आधीच आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुमच्या मागण्यांवर काम करतोय, तुम्ही आंदोलन थोडं मागे घ्या, तर मग आजचं नाशिकचं आंदोलन का घेण्यात आलं?
कुठलं नाही नाही नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, कोल्हापूरमध्ये मूक आंदोलन झालं. कोल्हापूरमध्ये मूक आंदोलन झाल्यानंतर त्यांनी आपल्याला विनंती केली मुंबईला.
हो,
आंदोलन झाल्यानंतर सारथीची मिटिंग झाली. आंदोलन नाही, आपली मुंबईची मिटिंग झाल्यानंतर सारथीची मिटिंग झाली.
बैठक झाली.
सारथीची मिटिंग झाल्यानंतर मी तिथं डिक्लेअर काय केलं की शेवटी निर्णय मी एकटा घेऊ शकत नाही ना. आज नाशिकला मूक आंदोलनाच्या माध्यमातून सगळे राज्याचे समन्वयक येणार होते. आज सुद्धा सकाळी मी का बोलू शकलो नाही, कारण का समन्वयकांची सगळी चर्चा झाली, चर्चा विनिमय झाला आणि सगळ्यांच्या वतीनं हा निर्णय त्यांनी घेतला की आपण पुढं ढकललेलं आहे, आंदोलन बंद केलेलं नाही.
तुम्ही ज्या सर्व मागण्या सांगितल्या, ह्या सर्व मागण्या तुम्ही 57 मोर्चाद्वारे फडणवीस सरकारपर्यंत पोहोचवल्या होत्या. भाजपने असं सांगितलं होतं की आम्ही सर्व मागण्या मान्य केलेल्या आहे, आरक्षण दिलेलं आहे, मात्र ते कोणत्याही कायद्यामध्ये ते टिकू शकलं नाही. यामुळे भाजप जे सांगते का आम्ही आरक्षण दिलं होतं की आम्ही मराठा समाजाच्या ज्या मागण्या पूर्ण केल्या होत्या, त्या कुठेतरी आता ते सर्व ज्या आपल्याला
नाही, हे बघा, मागच्या 58 मोर्चेच्या माध्यमातून ह्याच मागण्या होत्या बऱ्यापैकी, त्या पूर्ण झाल्या नाही, पूर्ण झाल्या नाही आहेत म्हणून हा विषय आलेला आहे.
त्या पूर्ण झाल्याने महाविकास आघाडी सरकारकडे पुन्हा ते आलेले आहे.
आता कोण, आता एक बाबा, एक कोण चुका, कोणी चुका केल्यात, कोणी बरोबर आहे हे मला त्यात पडायचं नाही आहे.
म्हणजे भाजपने मराठा समाजाची फसवणूक केली का? आणि
म्हणून मी सांगितलं मी अस्वस्थ झालो. ही भूमिका का घ्यावी लागली? काका समाज दुखी आहे, मी असो शाहूंचा, शिवाजी महाराज शाहूंचा वंशज आहे, म्हणून मी अस्वस्थ, मी ही भूमिका घेतली. अशी भूमिका असं आम्हाला बघा आंदोलन करायचं असलंच ना मला सोपं होतं सगळं टायर.
पूर्वीच्या.
5 मूक आंदोलनं होणार होती. कोल्हापूर आणि नाशिक मधलं मूक आंदोलन करण्यात आलं आणि पुढची 3 आंदोलनं 21 दिवसांकरता किंबहुना 1 महिन्याकरता स्थगित करण्यात आलेली आहेत, पुढे ढकलण्यात आली आहेत असं आपण म्हणूया. याची घोषणा आता संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे. पत्रकार परिषद नाशिकला सुरू आहे, त्यातून एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त News18 Lokmat.